विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय Manoj jharange यांनी पक्का केल्याचा दिसून येत आहे. त्यासाठी त्यांनी इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यास देखील सुरुवात केली आहे. अनेकांशी भेटीगाठी घेऊन चर्चा करण्यात येत आहे. यामध्ये माजी आमदार आणि नगरसेवकांचा देखील समावेश आहे. Manoj jharange यांच्याकडे आठशेहून अधिक उमेदवारांचे अर्ज दाखल झाले आहे. या आकड्यावरूनच Manoj jharange यांची लोकप्रियता किती आहे हे दिसून येत आहे. पत्रकारांशी बोलताना Manoj jharange यांनी सांगितले की आमच्याकडे सातशे ते आठशे अर्ज दाखल झाले आहेत. या सर्व अर्जांची तज्ज्ञ लोकांकडून छाननी केली जाईल व त्यानंतरच निर्णय घेतला जाईल असे Manoj jharange म्हणाले. पश्चिम महाराष्ट्रामधून सर्वाधिक अर्ज आले असून विदर्भ आणि मराठवाड्यातून देखील चांगला प्रतिसाद मिळाला आहे. येत्या विधानसभेला Manoj jharange यांनी उभे केलेले किती उमेदवार निवडून येतात हा एक मोठा प्रश्न आहे.